गजानना श्री गणराया आदी वंद तुझ मोरया. शांता शेळकेंच्या या गाण्याने तुम्हा आम्हा सगळ्यांचीच मनं जिंकली. आजही हे गाणं गणेश उत्सवात लागलं की गणेश भक्तांची मनं आनंदाने भरून जातात. पण याच गणेश उत्सवाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? हल्ली सोसायटी, चौक, घर सगळीकडेच भाद्रपदातले गणपती येतात. पण या उत्सवाची सुरुवात झाली कशी, ती केली कोणी? याच उत्सवावरून सुरू झाला होता एक वाद. तो वाद नेमका काय, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. सध्या सगळीकडेच गणपती बाप्पांच्या आगमनाचा उत्साह पाहायला मिळतोय. गणपती ही बुद्धीची देवता. बुद्धी म्हणजे शिक्षण आलं, शिक्षण म्हणजे विचार आला, आणि तो विचार जर स्वराज्याचा, स्वातंत्र्याचा असेल तर, जर बाप्पाच्या आगमनाने स्वातंत्र्य प्राप्तीची महत्वाची भूमिका बजावली असेल तर, याचंच कारण दडलंय आजच्या व्हिडिओत. कसं, चला सविस्तर पाहू. साल होतं 1892. पुण्यातल्या भाऊ रंगारींच्या वाड्यात पहिल्यांदा सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात झाली, हे स्पष्टच आहे. पण मग यावरून आता वाद कसला? तर काहींचं म्हणणं असं आहे की सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केली. आता मुळात लोकमान्य टिळक आणि भाऊ रंगारी हे समकालीन क्रांतिकारी, त्यामुळे दोघांमध्ये सलोख्याचे संबंधच होते. उलट जेव्हा 1892 मध्ये भाऊ रंगारींनी गणेश उत्सवाला सुरुवात केली तेव्हा 1893 मध्ये टिळकांनी त्यांची दखल घेतली आणि केसरीमध्ये त्यावर रंगारींनी कौतुकाची थाप देणारा एक लेख लिहिला. त्यांच्या या लेखाचा आणि प्रसाराचा परिणाम इतका झाला की 3 मंडळांपासून झालेली गणेश उत्सवाची सुरुवात ही 100 पर्यंत गेली. भारतीय स्वातंत्र्य लढ्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या व्यासपीठाचा वापर करायला सुरुवात केली. आता नेमके कोण होते भाऊ रंगारी? तर भाऊसाहेब लक्ष्मण जावळे म्हणजेच भाऊसाहेब रंगारी हे व्यवसायाने वैद्य होते. त्यांच्या दुमजली घरात धर्मार्थ दवाखाना होता. त्या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांची ते मनोभावे सेवा करत असत. तसंच त्यांच्या आध्यात्मिक क्षेत्रातही मोठा अधिकार होता. त्यांचे आणि संत जंगली महाराज यांचे संबंध अतिशय चांगले होते असं जंगली महाराजांचे शिष्य सांगतात. भाऊसाहेबांचा परंपरागत व्यवसाय हा शालूंना रंग देण्याचा होता. त्यावरून त्यांना रंगारी हे टोपण नाव पडलं होतं. भाऊ रंगारी हे सशस्त्र क्रांतीचे पुरस्कर्ते होते. असुर रूपातील ब्रिटिशांच्या सत्तेचा गणपती नायनाट करत आहे अशी संकल्पना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी मंडळाची मूर्ती बनवली होती. पुण्याच्या गणेश उत्सवाच्या इतिहासावर मंदार लवाटे यांनी पुण्यातील गणेश विसर्जन उत्सव 121 वर्षाचं हे पुस्तक लिहिलं आहे. मोडी पत्रांच्या आधारे हे सांगू शकतो की महाराष्ट्रात घराघरात गणपती बसण्याची परंपरा शिवपूर्व काळातील आहे. पुणे, औंध या भागातील लोक गणपती विसर्जनासाठी ओळीनं जात असत. या रांगेत सर्वात पुढे त्या गावचा पाटील असे. बाळाजी बाजीराव म्हणजेच नानासाहेब पेशव्यांनी शनिवार वाड्यात मोठ्या थाटात गणेश उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. पेशव्यांचे सरदार त्यांचं अनुकरण करू लागले होते. पुरंदर सारख्या किल्ल्यावर देखील गणेश उत्सव साजरा केला जात असे. इंग्रजांची सत्ता आल्यावर देखील 1819 ते 20 साली दप्तरखान्यात ब्रिटिशांच्या पैशांनी गणपती बसवण्यात आल्याचे नोंदही आहे.
ब्रिटिशांची सत्ता आल्यानंतर पुण्यातल्या घराघरात गणपती बसत असे. तेव्हा श्रीमंत सरदारांकडे गणपती बसत होते. इतकंच काय तर देवदासींच्या घरी सुद्धा गणपती बसत असत. 1893 साली विश्वनाथ खासगीवाले ग्वाल्हेरमध्ये गेले. तिथं त्यांनी एका सरदाराच्या घरी थाटामाटात गणेशोत्सव साजरा होताना पाहिला आणि त्यानंतर भाऊ रंगारी, घोटावडेकर आणि खासगीवाले यांनी गणेश उत्सवाला सुरुवात केली. खासगीवाले ग्वाल्हेरवरून परत आल्यावरच पुण्यात गणेश उत्सवाची सुरुवात झाली. पण फक्त ते वर्ष 1893 नाही तर 1892 हे होतं. खासगीवाले 1892 ला ग्वाल्हेरवरून जाऊन आल्यावर तिघांनी मिळून सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात केली होती. रंगारी यांच्या घरी तत्कालीन प्रतिष्ठित मंडळीची एक बैठक झाली होती. त्या बैठकीला बळवंत सातव, गणपतराव घोटवडेकर, सांडोबराव तरवडे, खासगीवाले, बाळासाहेब नातू, लक्ष्मीशेठ तंदाडे, अप्पासाहेब पटवर्धन आणि दगडूशेठ हलवाई हे लोक उपस्थित होते. या सर्वांच्या पुढाकाराने 1892 मध्ये पुण्यात सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात झाली. खासगीवाले, घोटवडेकर आणि रंगारी यांनी 3 ठिकाणी गणपती बसवले. 10व्या दिवशी त्यांचं विसर्जन देखील वाजत गाजत करण्यात आलं. 26 सप्टेंबर 1893 साली केसरीमध्ये टिळकांनी या गणेश उत्सवाची नोंद घेत पुण्यात सार्वजनिक स्वरूपात गणेश उत्सव साजरा करण्याचं कौतुक केलं असल्याचंही सांगितलं जातं. गणेश उत्सवाच्या निमित्ताने सर्व समाज एकत्र येत असेल तर ती आनंदाची बाब आहे असं टिळकांनी म्हटलं होतं. रंगारी यांनी आपल्या आधी सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात केली ही बाब टिळकांना मान्य होती हे यावरून स्पष्ट होते. टिळक हे रंगारी यांच्या गणपती ट्रस्टचे ट्रस्टी देखील होते. पुण्याबरोबरच नंतर सिकंदराबाद, नंदुरबार आणि मुंबईमध्ये देखील गणेश उत्सव सार्वजनिक स्तरावर साजरे करण्यात आल्याचे नोंदी आहेत. पहिल्या गणेश उत्सवाला रंगारींनी सार्वजनिक स्वरूप दिलं असलं तरीही त्याला व्यापक स्वरूप आणि दिशा देण्याचं काम मात्र टिळकांनी केलं. गणेशोत्सव आणि शिवजयंती या प्रसंगाचं औचित्य साधून टिळकांनी युवकांमध्ये राष्ट्रतेज जागृत केलं असं इतिहासकार बिपिन चंद्रा यांचं मत आहे. बिपिन चंद्रा यांनी आपल्या इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स या पुस्तकात म्हटलं आहे की 1893 सालापासून लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाचा वापर राष्ट्रवादी विचारांचा प्रसार प्रचार करण्यासाठी केला. देशभक्तीपर गीत आणि भाषणांच्या माध्यमातून टिळक राष्ट्रवादीचा प्रचार करत असत. 1896 मध्ये त्यांनी शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाला देखील सुरुवात केली. त्याच वर्षी टिळकांनी विदेशी कपड्यांवर देखील बहिष्काराची चळवळ सुरू केली होती. 1904 ते 1905 पर्यंत गणेश उत्सवाचा वापर राष्ट्रभक्तीच्या कार्यासाठी केला जात आहे याची कल्पना देखील इंग्रजांना लागली नव्हती. इतर वेळी एखाद्या भाषणाचं आयोजन करायचं असेल तर इंग्रजांची परमिशन घ्यावी लागायची, पण गणेश उत्सवात ती लागत नसे. त्यामुळे तेव्हा मात्र राष्ट्रीय कार्याचा सर्वदूर व्यापक प्रसार आणि प्रचार होत गेला. 1908 साली टिळकांना राष्ट्रद्रोहाच्या गुन्ह्यात 6 वर्षाची शिक्षा झाली. टिळक मंडाळेला गेल्यानंतर देखील गणेश उत्सवाचं स्वरूप काही अंशी तसंच राहिलं.
टिळक तुरुंगात गेल्यावर गणेश उत्सवामध्ये राष्ट्रभक्तीपर कार्यक्रम सुरूच होते, पण त्यावेळी जी गाणी किंवा पदं म्हटली जात त्यातला भडकपणा कमी झाला होता. जून 1914 ला टिळक मंडाळेहून परत आले. त्यावेळी त्यांना कोणी भेटायला येऊ नये म्हणून इंग्रजांनी वट हुकूम काढला होता. त्यांच्या वाड्याबाहेर पोलीस तैनात करण्यात आले होते. त्यानंतर काही महिन्यातच गणेश उत्सव येईल आणि त्यामध्ये टिळक आपल्या कारवाया करतील अशी इंग्रजांना भीती होती. गणेश उत्सवाचा फायदा टिळकांना होऊ नये म्हणून इंग्रजांनी पावलंही उचलली होती. लगेचच येणाऱ्या गणेश उत्सवाला टिळकांना फायदा होऊ नये म्हणून गणपती शिवाय इतरांच्या जय जयकार करण्यास तसेच त्यांचे व त्यांच्या नातेवाईकांचे फोटो लावण्यास, प्रमुख जागी उभं राहून त्यांना माळा वगैरे घालण्यास, भजनी मंडळीस वा मेळ्यास उद्देशून भाषण करण्यास मनाई करण्यात आली होती. टिळकांना भाषणाची बंदी घालण्यात आल्यानंतर ते एक शब्द न बोलता कार्यक्रमास उपस्थित राहत असत. त्या परिस्थितीत ते देखील पुरेसं होतं, कारण त्यांचा प्रभावच तसा होता. गणपती मिरवणुकीदरम्यान काही उत्साही युवक टिळक महाराज की जय म्हणत असत. त्यांच्या ब्रिटिशांकडून कारवाई देखील होत असे. आता टिळक रंगारी वाद नेमका निर्माण कधी झाला तर तो झाला हल्लीच 2017 मध्ये. 2017 मध्ये पुणे महानगरपालिकेने सार्वजनिक गणेश मंडळाची 125 वर्ष पूर्ण झाली म्हणून एका मोठ्या कार्यक्रमाची घोषणा केली आणि या वादाला तोंड फुटलं. सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना भाऊसाहेब रंगारी यांनी केली की लोकमान्य टिळकांनी केली हा प्रश्न ऐरणीवर आला होता. पुण्यात सर्वात आधी भाऊ रंगारी यांनी 1892 ला गणेशोत्सव सुरू केला होता असं म्हणत भाऊ रंगारी गणपती ट्रस्टने महानगरपालिकेला नोटीस पाठवली. ऐतिहासिक घटनांना बगल देऊन लोकांच्या पैशांचा अपव्यय करणं अयोग्य असल्याचं नोटीसमध्ये म्हटलं होतं. पुण्यात सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात टिळकांनीच केली होती असा पवित्रा पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांनी घेतला होता. सर्व गणेश मंडळांना निमंत्रण करून हा वाद परस्पर सहमतीने मिटवण्यात येईल असं आश्वासन मुक्ता टिळक यांनी दिलं होतं. मुक्ता टिळक या लोकमान्य टिळकांच्या पणतूच्या पत्नी आहेत. तर असा होता हा वाद जो टिळक आणि रंगारी यांच्या जाण्यानंतर बऱ्याच वर्षांनी अस्तित्वात आला. खरं म्हणजे टिळकांनीच रंगारीच्या या निर्णयाचं स्वागत केलं होतं. दोघे अस्तित्वात असताना दोघांमध्ये मात्र कोणताही वाद नव्हता. या गणेश उत्सवावरून एकात्मतेचा संदेश मिळावा हाच टिळक आणि रंगारी यांचा हेतू होता. याबाबत तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.